नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील बरड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल हे मैदान अ, संपन्न होतं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा चॉकलेट आहे. चॉकलेटचं गाव कुठलं आहे?
सांगवी.
सांगवीचं चॉकलेट आहे. कुणाबरोबर पाळणार आहे?
चॉकलेट आज जवळेकरांचं वासरू आहे, त्याच्यावर पळणार.
बरं, त्यांच्याबरोबर पाळणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले बरडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. हा रुद्र आहे. कुठलं गाव रुद्राचं? सांगवीचा रुद्र आहे मित्रांनो हा. मित्रांनो, हा सांगवीचा भुजा आहे बघा. मित्रांनो, नांद्या आहे. कुठलं गाव नांद्याचं? फडतरवाडी. आणि ह्याचं बावऱ्या आहे मित्रांनो, हा साखरवाडीचा. कसं आहे नियोजन आज बावऱ्याचं? विजूदादानं केले होय. बरं, कोणाबरोबर पण काय सांगितलं नाही. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा सिकंदर आहे. सिकंदरचं गाव कुठलं दादा?
तेरगवाडी.
तिरकवाडीचा सिकंदर आहे. शहाऐंशी शहाऐंशी. अं, कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन खांदी. आज कोणाबरोबर आहे पायरा?
आज पिस्टन गुरसाळ्याचा.
गोरसाळ्याच्या पिस्टनबरोबर पळताना दिसणार आहे. कितवा गट, काय अंदाज?
सहा नंबर गट, सहा नंबर तास.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय आहे?
निशान.
निशान. कुठलं गाव?
पाडेगाव.
पाडेगावकरांचा निशान आहे हा. कोणाबरोबर पळणार आहे दादा आज?
ढवळमध्ये.
ढवळमधला आदत आहे का? बरं, अजून कोणती बैल आली? एकच आणलाय का?
एकच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
तू काय म्हणाला?
हा.
नाव काय आहे?
लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव. गाव कुठलं दादा?
तळवळे.
तडवळ्याचा. तडवळे फलटण.
तळवळे फलटण.
बरं बरं. आणि अजून दुसरा कुठला आणलाय?
सम्राट.
सम्राट. बरं, सम्राट बरोबर कोण आहे आज? कसं काय नियोजन?
सम्राट बरं आज डिस्कळ.
डिस्कळचं वासरू. आणि ह्याच्याबरोबर लक्ष्मणराव यवतचा.
यवतचा. यवतचा.
बरं बरं. ह्यो कुठल्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदी कडे पब्लिक.
आणि तो पण दोन्ही खांदी का? दोन्ही खांदी. बरं बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद सर.
मित्रांनो, हा शंभू आहे. कुठलं गाव शंभूचं? हिंगणगाव. कुठल्या खांदी पळतो? कुठल्या खांदी? उजव्या खांदी. ह्याचं मित्रांनो पावर आहे. तडवळ्याचाच ना? हिंगणगावचा. आणि ह्या
त्याचं नाव टेस्टर.
टेस्टर कुठला आहे हो?
प्रज्वलला फोन करा.
हिंगणगावचा. कुठल्या खांदी पळतो टेस्टर? इकडे चल ये.
ते तर उजवीनेच पळतो.
उजवीने चांगले दिसते वासरू.
हा, उजवीनेच पळतो.
हां, कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज सुंदरबन.
सुंदरबळ कुठल्या?
गुणांच्या, हा आमचाच.
तुमच्या सुंदरबळ पळायचं का?
हा.
बरं, खरेदी काय घरच्या घ्यायचं आहे?
नाही नाही, खरेदी की बा बारका बच्चा आणलेला.
कुठं आणला होता? इकडे सुंदर
आपलं एक जणांना दिलं तासच त्यांना.
पळेल बरं का चांगलं भविष्यात ही?
पळल ना.
एक नंबर पळेल. हं?
हम्म. लय पळतं आता वासरू, पहिलंच मैदान होतं.
चला बरं बरं बरं.
वासरू लय कडक पळलं.
नाव काय तुझं?
विठ्ठल धोत्रे.
बरं बरं. का तुमच्याकडेच असतं ना घरी?
हम्म, आपल्याकडेच असतं.
बरं बरं, चालतंय.
हो.
गाव तडोळे?
नाही नाही, हिंगणगाव.
हिंगणगाव. हां, हिंगणगाव. बरं बरं.
हिंगणगाव बैल आपल्याकडं गुणंदला असतो.
हां, गुणंद असतो का? बरं बरं बरं.
गुणंद.
चला शुभेच्छा.
हम्म. हा, चालेल.
मित्रांनो, माणिकराव पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज माणिकरावचं?
माणिकरावांचं नियोजन आम्ही परफेक्ट केलेलं आहे का म्हणून चार तारखेला हा गटपास झालता, इथेच झालता ह्या मैदानात.
हां बरं, हिथंच. बरं बरं
त्याच्यामुळे आम्ही आता पहिरा पण मोठा करून सज्ज आहे.
बरं बरं. मोठा केला का पण?
हा पहिरा मोठा केला.
कोण आहे मोठा पहिला कळू दे की आता काय किती वेळ राहिला?
एक अं, तुम्हाला सांगतो झाल्यानंतर.
बरं बरं बरं. माणिकचं गाव कुठलं?
माणिकचं गाव हा आहे का नाही, खेडशापूरवाल्यांचा आहे, ह्यो आमच्याकडे सांभाळा आहे.
हां बरं बरं. आणि तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव मुंजवडी, नाव शंकर ग्रुप फलटण, तुषार चव्हाण यांच्याकडे आलाय.
नाव? बरं, मग कुठलं कुठ बरं कुठला गट जर तर एक दोन गट सांगाय कुठलं तर.
गट आता आपण चारमध्ये पळणार आहे
चार किंवा मग दुसरा कुठला?
आणि दुसरा आता पास झाल्यानंतर गट पास झाला.
बरं बरं बरं. चारमध्ये नाही दिसला तर मग कुठल्या गटात दिसेल तरी?
चार किंवा दहा किंवा बारामध्ये.
दहामध्ये. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. जा. दुश्मन कुठलं गाव दुश्मनचं? मगर निंबा. आणि ह्याचं नाव काय? बादशाह. कुठलं गाव? तांदूळ. कुठल्या खांदी पळतो? डावीना. आणि दुश्मन उजवीना. हाच कोणा कोणा पळणार आहे? हा दोन्हीच पळणार आहेत का? कितवा गट अंदाज जर तर? पाचवा का? पा बरं, चला शुभेच्छा. पाचवा गट सहा नंबर तास. चला नमस्ते.
दादा नमस्ते.
काय चाललंय?
काय नाही, आलो मैदानाला.
कोणाला घेऊन आलाय?
माणिक आणलाय.
हा माणिक.
माणिक अं, नेऱ्या बाहूजी दगडे पाटलांचा माणिक.
माणिक कुठला माणिक गाव? मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भागोजी दगडे पाटील नीरा यांचा माणिक पण आलाय. कोणाबरोबर नियोजन आहे?
अं, चाळीसगावचा शक्ती.
शक्ती बरोबर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
लगा चांगली देखणी देखणी आदत आणताय काय भानगडी?
काय नाही.
मित्रांनो, हा कन्हैया. कन्हैयाचं गाव कुठलं?
करमाळा.
करमाळा. अजून कोणाला आणले?
हे हो मैबे.
मै बे लय लांब आला राव.
हो.
किती पाठी निघाला तर?
पहाटे पाच वाजता.
पाच वाजता. बरं बरं. घरच्या गायचं खरेदी?
घरच्या वेळेस.
घरच्या गायचं मित्रांनो, सुंदर आहे दिसायला. कन्हैया ना?
हो.
कुठल्या खांदी थांबे?
आणि उजव्या.
उजव्या खांदी. बरं बरं. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
मायब्यावर.
कितव्या गटात पळायला अंदाज?
नवव्या गटात.
नवव्या गटात. तास दोन.
दोन.
बरं, कुठल्या माहिती आहे बरोबर पण?
नातेपुते.
नातेपुत्याच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय मित्रा, गार लागते काय?
काय मग काय, ठीक आहे, दोन मल्हार आहेत.
आज कोणा कोणाला घेऊन आलास? दोन्ही मल्हार आलेत मित्रांनो. हा मल्हार आहे मोठा आणि हा बारका ना?
नाही, दोन्ही एक सारखी चौशीच आहेत दोन्ही.
एकसारखी चौशीच येते दोन्ही.
हा हा, दोन्ही चौशी.
कुठलं गाव सांग की प्रेक्षकांना.
हे वडगावचा आहे आणि हा पिसवरे, सासवड पिसवरे,
हां, सासवड पिसवरेचा हा आहे आणि हा वडगावचा आहे.
वडगाव निमगाव.
कसं काय नियोजन आहे? आदत कोण आहेत?
आदत आहेत. हाय ती यवतचं वासरू आहे, त्याला काय अजून नाही माहिती.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्ते. नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
ओंकार खोमने, शिरसने.
कुठलं गाव? शिरसने. आज कोणाला घेऊन आलाय?
शिवाला.
शिवाय मित्रांनो शिरसनेचा. आणि शिव पलीकडचा सोन्या.
सोन्या.
शिवाबरोबर कोण आहे आज?
माळशिरसचा खोंड आहे.
होंडे. आणि शिवाबरोबर
सोन्याबरोबर बावरे.
बावरे का? बरं, चला शुभेच्छा.
हो.
मित्रांनो, करावागतचा सोन्या. कसं नियोजन आहे दादा आज?
आज घरचा साज आहे.
कुठला आहे दुसरा?
सोन्या आणि गिरमीट.
गिरमिट आहे का? बरं, किती वेळ गट अंदाज?
पंधराव्या गटात.
पंधरा. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव आपलं प्रेक्षकांना सांगा.
पंकज मानसिंग मोहिते, टनू, तालुका इंदापूर.
गाव दादा? इंदापूरवरून. बरंच लांब आलाय. आज कोणते कोणते आणलेत बैल दादा?
अं, हा घरचा साज आहे, सोन्या आणि पोपटराव.
सोने आणि पोपटराव. सोने का खरेदी का घरच्या गायचं आहे?
खरेदीच आहे.
दोन्ही खरेदीत. आणि ह्या पोपटराव आहे का?
हा, पोपटराव उजवीन.
कुठल्या खांदी पोपटराव? उजवीने. आणि दोघं एकत्रच पळणार.
एकत्रच पळणार.
अंदाज गट कुठल्या गटात पळेल?
अं, सातव्या गटात पळेल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा शेर आहे. शेराचं गाव कुठलं मित्र? हा, गराडे, गराडे सासवड नंद हां ना लारा. आणि हा पलीकडचा काढतोस आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदू शेठ सागडे यांच्या दावणीची ही बैल आहे सगळी. मित्र आदत घेऊन आला काय नवीन? काय नाव आहे ते?
रायफल.
रायफल. दिसाय चांगले राव. हा,
रोहित सर यादव, संपत शेठ गाडगे.
रोहित सरांचं आहे व्हय? बरं बरं, रायफल आहे मित्रांनो रोहित सरांचं. अं, फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर यांचं. कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
आज
तिरंगा.
तिरंगा बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुमचं
राहुल माळवे सोमंथळे.
सोमंतळीचे राहुल माळवे. आज कोणाला घेऊन आलाय?
महाद्या.
महाद्या सोमंतळीचा. अजून कुठली बैल आणलीत?
ठीक आहे आपली.
काय आदत आहेत का सगळी? काय नाव आहे त्यांची?
तो शंभू.
शंभू आदत. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे आतून.
दोन्ही खांदी. आणि पलीकडचा तो नवीन रायबा.
तो रायबाई नवीन.
कुठल्या खांदी?
तो एक डावीन चांगला पोहतो.
कुठली खरेदी?
इथलीच आपली घरी.
बरं बरं, काय अंदाज गट दोघांचा पण?
काय गट काढला तरी बस अपेक्षा.
नाही नाही, पण कुठल्या गटात पळतील हे? कुठल्या गटात पळेल?
पहिल्या गटात आहे.
पहिल्या गटात. आणि तो पाचव्या गटात.
पाचवे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोमंतळीचा शंभू आहे बघा हा. मित्रांनो, माळशिरसकरांचा चिक्या पण आलाय. दादा नमस्ते.
हा नमस्कार.
कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे नियोजन.
बरं, कुणाबरोबर पाळणार तरी काय?
आज ते अण्णा रणदिवेचा तो वासरू.
हां वासरू, त्यांच्याबरोबर नियोजन. एकच बैल घेऊन आलाय?
हा, दो दोन दात आहे.
अंदाज कुठला गट?
चौथ्यात आहे.
चौथ्यात आहे.
बारा वाजेपर्यंत
चाल- चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मोत्या मित्रांनो, मोत्या हा आणि पिंट्या. कुठलं गट अं, गाव मोत्या आणि पिंट्याचं? कत बरं, कोणाबरोबर कसं काय नियोजन आहे? मोत्या कोणाबरोबर आहे आज?
वासर कुठला मला पण माहित नाही.
आणि पिंट्या बरोबर? माळशिरसमधलंच आहे. बरं चला. हो, नाव काय आहे? बकासूर. गाव कुठलं तुमचं?
सावळ.
सावळचा बकासूर आहे.
हो.
बरं बरं, आज पहिल्यांदाच आणलाय का मैदान?
पहिल्यांदाच फेरीला आणलाय.
फेरायला आणलाय का प- पळवायला आणलाय?
पहिल्यांदाच मैदानात पहिल्यांदाच आणला आज.
बरं बरं, कोणाबरोबर आहे काय?
हा, ते डमरू संघ आहे.
डमरू संघ कुठल्या?
सावळचा.
सावळच्या. किती वेळ गटात पळणार आहे साधारणतः?
एकोणतीस मध्ये.
एकोणतीसमध्ये पळणार आहे मित्रांनो. कुठलं तास?
हा, पाच नंबर तास.
पाच नंबरचा तास. तुमचं नाव काय दादा?
दीपक विरकर.
दीपक विरकर, सावळ. प्रॉपर सावळ गावात राहता का?
सावळ.
बरं बरं, चला शुभेच्छा. तुमचं नाव काय दादा?
गणेश गणेश कुचेकर.
कुठलं गाव?
सावळ.
सावळ. ह्याचं नाव?
सर्जा.
सर्जा. कुठल्या गटात पळणार आहे?
अकरामध्ये.
अकरा. बरं, सर्जा खरेदी घरच्या कायचं आहे? खरेदी का? नवीनच आहे? पहिलेच मैदान आहे का? बरं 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 बरं, काय अपेक्षा काय तुम्हाला मैदान आज कसं काय हो काय?
अपेक्षा चांगलं व्हावं आणि चांगलं मैदान व्हावं.
चांगलं मैदान हो. बरं बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे ह्याचं?
आज रॉकी.
रॉकी बरोबर. बरं बरं, आणि सगळं पिवळं कलर करून टाकलाय का बरं?
आपण आवड आपल्याला.
आवड आहे.
आवड आहे.
तुमचं नाव काय?
रोहित गोपने.
रोहित खोमने.
गोपने.
गोपने. बरं बरं, आणि सावळगाव प्रॉपर सावळमधलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बजरंग आला बीडवरनं ट्रिपल सेवन. लय लांब आला दादा.
हो.
कसं काय एवढं लांबनं काय नियोजन?
नियोजन आहे जरा.
बरं, इथं गेलं. कोणाबरोबर पाळणार आहे काय?
मास बरोबर.
मास बरं. अंदाज काय कुठला गटबीट काय? नाही मग कुठला मास आहे?
घेतलं.
वाशीतलाच आहे.
बरं बरं. ट्रिपल सेवन आणि घरची खरे घरच्या गायचा खरेदी. हा खरेदी.
खरेदी.
कुठली खांदी थांबे? हा डावे खांदे.
आल्या डाव्या खाली.
बरं बरं. बरंच लांब आला. कधी निघाला होता?
रात्री चार वाजता निघालता का.
चार वाजता. तुमचं नाव?
कृष्णा पंढरी तोंडे.
बरं. आणि बीडमध्ये कुठलं गाव? तालुका जिल्हा? तालुका धारवाण गाव सोनी सोनी मोह.
सोनी मोहा, तालुका धारूर. सोनी मोहा. सोनी मोहा. हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
किरण आडाव.
कुठलं गाव?
इथलंच आहे बारामध्ये.
होय. बरं बरं. आणि कोणाला घेऊन आलास? नाव काय आहे?
बादल बादल बारामतीचा आहे.
बादल आहे मित्रांनो. कुठल्या खांदी? बारामतीचा बादल आहे. कोणाबरोबर पाळणार आहे दादा आज?
हे पारोडीचा आहे.
पारोडीच्या बैलाबरोबर पाळणार का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, हॅलो.
मित्रा नाव काय आहे? रॉकी आहे. हां, सावळचंच ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
रोहित विडणे.
कुठलं गाव? वेडणी. आज कुठली बैल आणलेत?
सुंदर विडणीचा.
सुंदर वेडणीचा. हां, वाखरीचा पवन.
हे वाखरीचा पवन पवन हे विडणीचा पिल्ले.
आणि हा वेडणी वेडणीचा पेले. वाखरीचा पवन आदत आहे ना? कुणाबरोबर पाळणार आहे आज?
ही दोन गाडी घरची पळणार.
घरची गाडी. गट गट अंदाज कुठल्या गटात पळाला अंदाज तरी?
एक तर दुसऱ्या तरी गटात पळत्याल, नाहीतर एक बाराव्या गटात.
हां, बाराव्या गटात. पवन कुठल्या खांदी?
पवन डाव्या.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हा बादशाह आणि पलीकडचा राहुल्या. बादशाह कुठल्या गावचा? पंधारेकरांचा. बरं बरं. मित्रांनो बुलट आहे. बुलेटचं गाव कुठलं आहे?
जाधववाडी.
हां, जाधववाडी.
जाधववाडी.
कुठली?
Water station.
Water station. कुठल्या खांदी?
दुधांदी आतलं.
आतनं दोन खांदी. पहिल्यांदाच आणलाय का मैदानात?
हा, पहिल्यांदा आलं.
कोणाबरोबर आज पायरा काय अंदाज?
आज हे ढवळचा.
काय नाव आहे ढवळचा? काय गि गिट्टू बिट्टू ढवळच्या बिट्टू. बरं, अंदाज गट कुठले?
चौथ्या गटात आहे.
चौथ्या गटात. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो मास आलाय. मासचं गाव सोनू म्हणू कुसूर होय. बरं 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 बरं. काय कसं काय नियोजन केलंय?
नियोजन हाय बीडचा बैल आहे.
बीडचा हा ते का आत्ता भेटला होता एक बैल आलेला सर, ट्रिपल सेवन काहीतरी नाव आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सूर्या. सूर्याचं गाव कुठलं आहे?
डवळ.
ढवळ. कुठल्या खांदी ठाम आहे?
डावी.
डावी. आज पहिल्यांदाच आणले?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. कोणाबरोबर आज पायरा काय?
ठीक आहे दादा ड्रायव्हर डवळ.
दा दादा डायव्हर ढवळ यांचं काय नाव आहे त्याचं?
शंभू शंभू.
शंभू. बरं, कितवा गट अंदाज कुठल्या गटात पळेल?
दहाव्यात नववा.
दहाव्यात नववा. बरं, चला शुभेच्छा.
शुभेच्छा.
नंद्या. आणि हा पिस्तूल ढवळचीच आहेत का सगळे? हा पिस्तूल कुठल्या खांदी? उजव्या खांदीने. बरं, आपण नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
अण्णा रणदिवे फोन शिरस.
फोन शिरस. आज कुणाला घेऊन आलाय?
आज तीन आणल्यात.
काय नाव आहे मधव्याचं?
अर्जुन.
अर्जुन. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. हा एक नंबरचा शंभू कुठल्या खांदी?
शंभू. दोन्ही खांदे.
आणि हा
हा छोटा शंभू.
छोटा शंभू पहिलेच मैदान दिसते.
हा, दुसऱ्या मैदानात आहे.
दुसरं कुठल्या खांदी शंभू? छोटा शंभू.
हे बी दोन्ही खांदे.
हे सगळ्या खरेदी आहेत का घरच्या खायची?
अं, सगळ्या खरेदी आहेत.
बरं बरं. कसं काय नियोजन आहे आज?
आज अर्जुन शामराव आप्पाचा चिक्या.
कुठल्या गटात अंदाज?
अं, चौथ्या गटात आहे.
आणि हा
अं, स- सतरामध्ये.
सतरामध्ये. त्यो?
तो वीसमध्ये.
वीसमध्ये राहिलेला दिसतोय, कुठल्या तरी गट पास केलेला दिसतोय.
स्वराजला राहिला होता फायनलला.
चोराडला फायनल राहिला तर कोणाबरोबर पळला होता?
शंकर. शंकर संघ, धर्मपुरीचा शंकर.
शंकरबरोबर. खरेदी काही?
खरेदी.
काय मागणी बिगणी आली का नाही काय?
मागितला की.
किती?
अं, पाच लाख रुपयाला मागितला.
पाचला मागितलं. चांगलं पळतंय आणि दिस दिसायला पण चांगला आहे मित्रांनो.
चांगला पडतो. चोराडला फायनल राहिला सातशे गाड्यात.
हा नाव आहे तर परत एकदा सांगा प्रेक्षकांना.
शंभू.
शंभू. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाजा शेठ, कुठलं गाव बाजा शेठचं?
साखरवाडी.
साखरवाडीचा बाजा शेठ. बरं, आणि कोणाबरोबर पळणार आहे हा?
आज मथुर. मागच्याच गुल्लात राहिली गाडी.
मथुर. बरं बरं, मागच्या वेळेस राहिली होती ना?
हा, चारला राहिले.
चारला इथंच राहिली होती, तीच गा- गाडी पळणार आहे. बरं चला, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
विक्रम लोखंडे.
बरं बरं, आणि आज कुठली बैल आणलीत?
गुरुबाई.
मित्रांनो गुरुबाई, कुठलं गाव आहे गुरुबाईचं?
डवळ.
डवळ. आणि त्यो आदत?
आदत बुंगा.
बुंगा. कुठल्या खांदी काय?
काय दोन्ही दोन्ही खाली.
दो दोन्ही खांदी का? बरं, कुठं कोण कोण पळणार आहे बुंगाबरोबर? कोण पळणार आहे?
हे दोन्ही घरची गाडी पळणार.
दोन्हीच का? घरचीच गाडी. अंदाज गट काय?
अंदाजा सोळाव्यात आहे.
सोळाव्यात पळू शकते. बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो पळस मंडळकरांचा लक्ष आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज बरीच बैल आणलेली दिसतात. नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
ह्या बुलट, तो माद्या आणि हा शंकर.
हां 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 माद्या आदत आहे का?
हा आदत आहे.
कोणाबरोबर पळणार आहे माद्या?
न- नाशिकचा बैल आहे.
आणि बुलेट?
बुलट ही घरची गाडी आहे.
घरची गाडी. ह्यो ह्याचं नाव काय म्हणलं तुम्ही?
हा शंकर.
शंकररावला का पहिला राहिला होता का? गट काढला मित्र. दिसायला देख नाही बघा शंकर. शंकरचं गाव माळशिरस. कोणाबरोबर पळेल अंदाज? कोणाबरोबर पळेल अंदाज?
ही घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. आणि गट अंदाज?
अं, गट सत्तावीस.
सत्तावीस तास.
सहा.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो रुद्रा पण आलाय. रुद्रा कुठल्या खांदी पळतो? उजवी. कोणाबरोबर पळणार आहे आज?
माळशिरसचा आहे.
बरं, अंदाज गट?
माळशिरसवाले. चाळीस चाळीस मध्ये आठ नंबर तास.
चाळीसमध्ये आठ. बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब मन्ने. नमस्ते आबा.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज चिकन लकी छोटा लकी.
मित्रांनो छोटा लकी आणि चिक्या आलाय. क- अंदाज कुठला गट पळेल, कुठल्या गटात पळणार?
तेराव्या गटात पहा.
तेराव्यात. बरं चला, शुभेच्छा आबा तुम्हाला. प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेळके भेटलेले आहेत आणि चार तारखेला पण ह्याच मैदानात होते, आठ तारखेला पण ह्याच मैदानात. आज कोणाला घेऊन आलाय?
हा सोन्यान मथुर आहे.
मित्रांनो सोने. आणि मथुर कुठला?
हा जयचा.
अजयचा. हा पलीकडचा मथुर का? कुठलं गाव आहे अजयच्या मथुरचं? बरं बरं, ते जा जळगावच्या चा चाळीसगावचा आहे. बरं, आणि हा सोन्या आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे. सोन्या का रे, ये ये. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.